भागवतजी कराड साहेब आले होते व सोबत आमदार नारायण कुचेजी होते. त्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे. आपण सरकारमध्ये मित्रपक्ष आहात, आपण कसे पाहता?
नाही, आता वरिष्ठांना आम्हाला काही सूचना दिल्या होत्या की तुम्ही तुमचा जो आमचा जो मित्रपक्ष मोठा भाऊ आहे भाजप, तर त्यांना प्रस्ताव द्या. त्या पद्धतीनं आम्ही वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी भाजपाचे जे आमदार आहेत नारायणजी कुचे साहेब, त्यांना आम्ही मी आणि शहराध्यक्ष आमचे नाझीम शेख यांनी स्वतः संभाजीनगरला जाऊन प्रस्ताव दिला. आणि हे देत असताना काल आम्ही बघितलं की भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या नगर परिषदच्या ज्या मुलाखती झाल्या त्यामध्ये त्यांनी जे तुम्ही विचारलेले जे प्रश्न होते पत्रकार लोकांनी, तर त्यावेळेस असं आमच्या आता लक्षात आलेलं आहे की ते आम्हाला सोबत घेणार नाही, म्हणजे महायुती आमच्या महायुतीमध्ये आम्ही येणार नाही, ते स्वबळावर लढणार आहेत असं त्यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे. त्यांना की त्यांनी बेईमानी आमच्यासोबत केली असं आम्ही या ठिकाणी जाहीरपणे म्हणू, पण तुम्हाला सोबत घेऊ, परंतु आज त्यांनी आमच्यासोबत विश्वासघात केलेला आहे. तर मला वाटतंय येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांची या ठिकाणी ते जर आम्हाला घेत नसतील तर मला वाटतंय नक्कीच त्यांचं या ठिकाणी अधपतन व्हायला वेळ लागणार नाही. कारण ती त्यांचा भाऊ बिभीषण याला माहीत होतं, तसं आम्ही त्यांचा मित्रपक्ष म्हणून भाऊ आहोत. आम्हाला भाजपाची जी कमजोरी आहे आम्हाला माहीत आहे आणि जर त्यांनी आज मितीला घडी सोबत घेतलेली नाही तर वाईट घडी यायला त्यांना वेळ लागणार.
अंबड पालिकेत भाजपची एकला चलोची भूमिका, महायुतीत मैत्रीपूर्ण लढत होणार, युती धर्म पाळणार डॉक्टर कराड. तर कालच्या पत्रकार परिषदेवर चंद्रकांत कारके, जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची तिखट प्रतिक्रिया. नगरपालिका निवडणुकीत भाजपच्या कोर कमिटीने एकला चलोची भूमिका घेतली असून यात मैत्रीपूर्ण लढत होईल. या लढतीत युती धर्म पाळणार असल्याचे निवडणूक प्रभारी तथा माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी काल सांगितलं होतं. काल दिनांक 8 नोव्हेंबर रोजी माजी आमदार विलासराव खरात यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली होती. यावेळी त्यांच्यासोबत प्रदेश सचिव सुरेश बनकर, आमदार नारायण कुचे यांची उपस्थिती होती. एक नगराध्यक्ष व 11 प्रभागातील 22 जागासाठी उमेदवारी अर्जाच्या संदर्भात माहिती देताना त्यांनी भाजपाची एकला चलोची भूमिका मांडली. यावर मित्रपक्षात असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले चंद्रकांत कारके ते ऐकूयात. अंबड शहरात आचारसंहिता लागली. नगरपालिकेच्या अनुषंगानं माजी केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब आले होते व सोबत आमदार नारायण कुचेजी होते. त्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे. आपण सरकारमध्ये मित्रपक्ष आहात, आपण कसे पाहता?
नाही, आता वरिष्ठांना आम्हाला काही सूचना दिल्या होत्या की तुम्ही तुमचा जो आमचा जो मित्रपक्ष मोठा भाऊ आहे भाजप, तर त्यांना प्रस्ताव द्या. त्या पद्धतीनं आम्ही वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी भाजपाचे जे आमदार आहेत नारायणजी कुचे साहेब, त्यांना आम्ही मी आणि शहराध्यक्ष आमचे नाझीम शेख यांनी स्वतः संभाजीनगरला जाऊन प्रस्ताव दिला. आणि हे देत असताना काल आम्ही बघितलं की भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या नगर परिषदच्या ज्या मुलाखती झाल्या त्यामध्ये त्यांनी जे तुम्ही विचारलेले जे प्रश्न होते पत्रकार लोकांनी, तर त्यावेळेस असं आमच्या आता लक्षात आलेलं आहे की ते आम्हाला सोबत घेणार नाही, म्हणजे महायुती आमच्या महायुतीमध्ये आम्ही येणार नाही, ते स्वबळावर लढणार आहेत असं त्यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे. तर मला या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगायचं आहे की जर या ठिकाणी महायुतीमध्ये शिंदे गट असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल आणि भाजप असेल, तर भाजपला आम्ही मोठा भाऊ म्हणतो. तर ते जर आम्हाला सोबत घेत नसतील तर नाईलाजानं आम्हाला या ठिकाणी या महायुतीच्या याच्यामध्ये आम्ही असं म्हणू की मित्रपक्षानं आमची या ठिकाणी म्हणजे त्याला मित्रामध्ये धोका दिल्यानंतर काय म्हणतो आपण त्याला की त्यांनी बेईमानी आमच्यासोबत केली, असं आम्ही या ठिकाणी जाहीरपणे म्हणू.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं त्यांनी तुम्हाला अविश्वास दाखवला असं?
नाही, आता पूर्वीच आम्ही राष्ट्रवादी विषय मी जिल्ह्यातला विषय सांगाल आणि शहरातला देखील सांगेल, मतदारसंघातला सांगेल. ज्या ठिकाणी नारायण भाऊ कुचे हे राष्ट्रवादी या ठिकाणी नारायण भाऊ कुचे हे भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि आरक्षित बदनापूरचे या ठिकाणी आमदार आहेत. लोकसभेला आम्ही राष्ट्रवादी म्हणून भाजपाचं काम केलं, जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचं काम केलं आणि आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं नेत्यांची निवडणूक संपलेली आहे. खऱ्या अर्थानं आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. त्यांनी आमच्यासोबत काही वादे केले होते, ते आम्हाला बोलले होते की महायुतीमध्ये आपण तुम्हाला सोबत घेऊ, परंतु आज त्यांनी आमच्यासोबत विश्वासघात केलेला आहे. तर मला वाटतंय येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांची या ठिकाणी ते जर आम्हाला घेत नसतील तर मला वाटतंय नक्कीच त्यांचं या ठिकाणी अधपतन व्हायला वेळ लागणार नाही. कारण या अगोदरच्या मुलाखतीमध्ये देखील तुम्हाला सांगितलं होतं की रावणाची मोठं राज्य होतं, सोन्याची लंका होती, त्यांना कुणी हरवण्यास या ठिकाणी तयार नव्हतं त्या काळामध्ये, परंतु त्यांची जी कमजोरी होती ती त्यांचा भाऊ बिभीषण याला माहीत होती. तसं आम्ही त्यांचा मित्रपक्ष म्हणून भाऊ आहोत. आम्हाला भाजपाची जी कमजोरी आहे आम्हाला माहीत आहे आणि जर त्यांनी आज मितीला घडी सोबत घेतलेली नाही तर वाईट घडी यायला त्यांना वेळ लागणार.
मग मला एक सांगा, तुम्ही तुमचे बाकीचे इतर मित्रपक्ष आणि तुम्ही दोघंजणं, दोघं तिघं जे कोणी इतर मित्रपक्ष त्यांच्यासोबत घेऊन लढणार का तुम्ही महाविकास आघाडीला जाऊन मिळणार काय, नेमकं काय करणार तुम्ही?
नाही, आता हा जो निर्णय आहे ते आमचे या ठिकाणी अंबडचे माजी आमदार शिवाजीराव चोथे साहेब हे चांगलं रणनीती त्यांना माहीत आहे. तर आम्ही सर्व सोबत घेऊन एक एक विचार करणार आहे. आता थोड्या वेळापूर्वी त्यांनी मला कार्यालयात बोलवलेलं आहे की आपण याबद्दल निर्णय घेऊ आणि नक्कीच चांगला निर्णय होईल. परंतु जर भाजप आज जरी म्हणत असला की आम्ही मैत्रीपूर्वक लढत करू, तर नक्कीच भाजपाचा या ठिकाणी काय होणार आहे, तोटा होणार आहे. आणि 3 तारखेला ज्यावेळेस मतदान या ठिकाणी 3 तारखेला होईल, त्यावेळेस त्या निवडणुकीत त्यांना सगळं काही त्याची परिणामाची जाणीव देखील लवकरात लवकर होईल.
म्हणजे तुमची कमतरता काय आहे त्याची उणीव भासेल असं तुम्हाला नंतर त्यांना कळेल असं तुम्हाला म्हणायचं का?
नक्कीच नक्कीच. राष्ट्रवादी हा छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ, मौलाना आझाद या सर्व महापुरुषांना मानणारा पक्ष आहे. आमची जी विकासात्मक विचारधारा आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आहे आणि आम्हाला मानणारा वर्ग या शहरामध्ये आहे. जसं आपण जर भाजपाकडे बघितलं तर भाजपाची विचारधारा काय आहे, तर या ठिकाणी भाजपाचे जे महापुरुष आहेत हेडगेवार, गोळवलकर, टिळक, आगरकर, सावरकर, तर हे त्यांची विचारधारा आहे. आमची विचारधारा शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. आम्हाला मानणारा वर्ग आहे. आज तुम्हाला सांगतो, आमचा खूप मोठा वर्ग या शहरामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये जनता ही आमच्यासोबत राहणार आहे असा आम्हाला विश्वास आहे. दादांचं विकासात्मक काम आमच्यासाठी, अजितदादांचं विकासात्मक काम आमच्यासाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच कामात येणार.
तुम्ही मग निवडणुकीमध्ये कसं पाहताय, म्हणजे पूर्ण तुमचं स्वतःचं याच्यावर स्वबळावर टोटल सर्व उमेदवार उभा करणार की मित्रपक्षाला? अजून एक प्रश्न याच्यासाठी की तुमच्यातले काही कार्यकर्ते बी इच्छुक असतील ना?
हा जो निर्णय आहे, आता आमच्या पक्षातले प्रमुख आम्ही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अरविंदजी चव्हाण साहेब याबाबतचा आमचा जो अहवाल आहे ते आम्ही सांगणार आहोत की भाजप आपल्याला सोबत घेत नाही म्हणजेच भाजप स्वबळावर लढणार आहे, तर आम्ही कोणता निर्णय घेतला पाहिजे असा जो विषय आहे आम्ही जिल्हाध्यक्ष अरविंदजी चव्हाण साहेब यांना सांगणार आहोत. आणि त्यानंतर बसून आमचे माजी आमदार या ठिकाणी राष्ट्रवादीत आलेले शिवाजीराव चोथे साहेब, आम्ही तालुका अध्यक्ष, या ठिकाणी शहराध्यक्ष नाझीम शेख, हे सगळेजण बसून आम्ही डिसाईड करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही या ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक लढवणार आहोत आणि त्या पद्धतीने आमच्याकडे सर्व प्लॅन आमच्याकडे देखील तयार आहे. आमचा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट तयार आहे, आमच्याकडे 22 कॅन्डिडेट या ठिकाणी तयार आहेत. वेळ प्रसंगी आम्ही सर्व जर गरज पडली तर स्वबळावरही लढण्याची आमची तयारी आहे.
आपण शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आहात आणि कालची जी पत्रकार परिषद पाहता, तुमचा अंबड शहरातील प्रथम नागरिक म्हणजे नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण राहील किंवा बाकीचे इतर नगरसेवकाबद्दल शहराध्यक्ष म्हणून तुम्ही कसं पाहता?
आम्ही वरिष्ठाची चर्चा करू आणि वरिष्ठाची चर्चा झाल्यानंतर मला तर असं वाटतं की आमचं ब्रीदवाक्य जे आहे, ज्यांची संख्या भारी त्यांची भागीदारी, म्हणून आम्ही ज्यांची संख्या भारी असेल त्यालाच प्राधान्य देऊ.
हा, तर मग तुम्ही तुमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार देणार का?
हा, देणार, 100% देणार.
हां.
मुस्लिम समाजाला प्राधान्य देणार आम्ही.
अच्छा, देणार.
100% देणार नगराध्यक्ष देणार.